नमस्कार मित्रांनो, मी वैद्य ऋषिकेश फडतरे आज आपणासमोर एक विषय सांगत आहे, तो म्हणजे बऱ्याच लोकांना रात्री झोपल्यानंतर पायात गोळे येतात. तर पायात गोळे येण्यामागचं कारण काय आणि कशामुळे येतात, तर आपला विषय आपण चालू करूया बिना क- कशाची वाट बघता. पायात गोळे येणे म्हणजे काय? रात्री झोपेत अचानक पायाच्या स्नानू स्नायूंमध्ये तीव्र आकडण होते. आकडण येते म्हणजे क्रॅम्प येतात तिथं. त्याचं मग त्याच्यामुळे काय होतं, खूप जास्त वेदना होतात, झोप मोडते, पाय हलवता येत नाही, काय काही वेळी तर काय करू अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं, एवढं सगळं होतं. ही समस्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना होऊ शकते. रात्री पायात गोळे येण्याची मुख्य कारणे काय? तर पहिलं मुख्य कारण आहे म्हणजे पाण्याची कमतरता. पाण्याची कमतरता म्हणजे काय? डिहायड्रेशन. शरीरात पुरेसे पाणी नसेल तर स्नायू कोरडे होतात आणि त्यामुळे आकडी येते. आता म्हणजे पाण्याची कमतरता असेल तर तुम्ही पाणी पिलं पाहिजे, कामी पाणी आपल्या शरीराला कमी पडू नाही दिलं पाहिजे. आता दुसरं आहे कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियमची कमतरता. ह्या तिन्हीपैकी कशाची पण किंवा ह्या तिन्हीची पण कमतरता असेल तरी पण पायात गोळे येऊ शकतात. ही मिनरल्स काय करतात, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम स्नायू सैल आणि मजबूत ठेवतात. यांची कमतरता झाली तर स्नायूला झटके येतात, आकडी होतात, स्नायू गोळा होतात. तर ह्याच्या ह्याच्यासाठी हे मिनरल्स आपल्या शरीरामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध झाले पाहिजेत, जेवढी गरज आहे तेवढे भेटले पाहिजेत. नंतर तिसरं कारण आहे जास्त चालणे किंवा जास्त वेळ उभा राहणे. दिवसभर जास्त काम केल्यावर रात्री पाय दुखतात आणि आकडी येते. झोपताना चुकीची पोझिशन, एका बाजूला खूप वेळ झोपल्याने रक्तप्रवाह कमी होतो, त्याच्यामुळे झोपताना बरोबर झोपलं पाहिजे. आता पाचवं कारण म्हणजे काय, डायबिटीज किंवा ज्यांना बी पीचा त्रास आहे किंवा ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे, या आजारात नसा कमजोर होतात आणि गोळ्या गोळे होण्याची शक्यता जास्त होते. आता पायात गोळी होऊ नये यासाठी काही घरगुती उपाय आहेत का? हो आहेत. पहिलं उपाय म्हणजे कोमट पाणी आणि मध. रात्री झोपण्याआधी एक ग्लास पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये एक चमचा मध टाका आणि ते पिया. ह्याच्यामुळे तुम्हाला खूप फरक जाणवेल. आता दुसरा उपाय म्हणजे काय, मोहरी मोहरीच्या तेलाने मालिश करायची. रात्री झोपण्यापूर्वी मोहरीच्या तेलाने जर मालिश केली तर क्रॅम्प येण्याची शक्यता खूप जास्त कमी होते. आता तिसरं, पो केळी खा. केळी म्हणजे बनाना, त्याच्यामध्ये काय असतं, पोटॅशियम मुबलक प्रमाणात असतं, ज्याच्यामुळे जे क्रॅम्प्स येतात ते भरपूर कमी होते. आता चौथा उपाय म्हणजे काय, नारळ पाणी. ह्याच्यात काय असतं, नॅचरल इलेक्ट्रोलाइट असते जे स्नायूंना बळ देतं, त्याच्यामुळे खूप सारा फरक जाणवू शकतो. आता पाचवा उपाय म्हणजे तीळ प्लस गूळ, कॅल कॅल्शियम प्लस आयरनचे उत्तम स्रोत.
पप्पा चालले तर ऋषा पंढरपुरात चालते बाहेर ना.
अरे थांब की ढोल्या एक मिनटं. नारळ पाणी, नॅचरल इलेक्ट्रोलाइट हे काय करतं, स्नायूंना बळ देतं. पाचवं, तीळ आणि गूळ खाऊ शकता. फक्त तिळगुळ नव्या वर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडव्याला नाही तर असंही खाल्ल्याने खूप सारा फायदा होतो. ह्याच्यात कॅल्शियम प्लस आयरनचा उत्तम स्रोत असतं. आता आयुर्वेदिक कारण आणि उपाय. वात वाढलं की आपल्या शरीरात क्रॅम्प्स येतात, दुखतं, स्नायूंचं आकुंचन पावतं, सांधे दुखतात.
आक ह्याच्यामुळे काय होतं, आकडी व वेदना होतात. त्याच्यासाठी आपण वात शांत केली पाहिजे. जी वात वाढली, वात शांत कशी करायची आपण? तूप खाल्लं पाहिजे, तीळ खाल तिळाचं तेल वापरलं पाहिजे, सूप पेलं पाहिजे, चिकन सूप वगैरे, कोमट पाणी पिलं पाहिजे. आणि काय अन्न टाळलं पाहिजे? जे वात वाढवणारे अन्न आहे ते टाळलं पाहिजे. जास्त उपवास करू नये, थंड पदार्थ खाऊ नये. डॉक्टरांकडे कधी गेलं पाहिजे? जर रोज रात्री गोळे येत असतील, पाय सुन्न होत असतील किंवा खूप जास्त तीव्र वेदना होत असतील किंवा सतत सतत हा त्रास होत असेल तर डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. डॉक्टर सांगतील कॅल्शियमची, व्हिटॅमिन डीची, शुगर चेक करणे गरजेचं आहे. एवढं सगळं टेस्ट करा मित्रांनो. जर तुम्हाला काय वाटत असेल तर चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा नक्की. कशावर काय अडचण असेल तर सांगा मित्रांनो. मी वैद्य ऋषिकेश फडतरे सोलापूरहून आहे. जर तुम्हाला कशाचीही काय अडचण आली किंवा काय वाटत असेल किंवा आहार काय किंवा क कशाबद्दल ह्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल तर नक्की चॅनलवरती कमेंट करा. लगेच कमेंटला रिप्लाय भेटेल मित्रांनो. धन्यवाद.